कथा भगवान बुद्ध व देवता. एकदा भगवान बुद्ध वर्षवासासाठी श्रावस्ती येथील बौद्ध विहारात थांबले होते, तेव्हाची ही घटना आहे. या वर्षवासात भगवान बुद्ध सतत तीन महिने समाधीमध्ये एकटेच बसून होते. ते बाहेर निघाले नाहीत, कोणाशी बोलले नाहीत. एरवी भगवान बुद्ध रोज नियमित उपदेश धम्मदेशना द्यायचे, ते तेही दिले नाहीत. काही बौद्ध ग्रंथाचे म्हणणे आहे की ते तीन महिने भगवान बुद्ध भगवान बुद्ध जर पृथ्वीवर नव्हते तर कोठे होते? म्हणत होते की ते तीन महिने समाधीमध्ये लीन होते. ते आता तीन महिने समाधीत लीन राहण्याचे कारण काय? त्यांना तर अगोदरच संबोधी प्राप्त झाली होती. मग अशा प्रकारचे समाधी ध्यान लावण्याची काय गरज? अशा प्रकारचे अनेक गै समज गैरसमज भिक्षू संघामध्ये निर्माण झाले. परंतु तीन महिन्यानंतर जेव्हा भगवान बुद्ध विहाराच्या बाहेर उतरले तेव्हा तर अद्भुत वाटत होते. जे भगवान बुद्ध तीन महिने डोळे लावून ज्या वास्तूमध्ये होते त्या वास्तूला एकच दरवाजा होता. भिक्षुगण बाहेर येण्याची वाट पाहत होते, ते घडले नाही. त्यांनी कोणता उपदेश केला नाही, कोणाला बोलले नाहीत, बाहेर निघाले नाहीत व आज अचानक विहाराच्या अंगणात उतरले. ही अद्भुत घटना होती. भिक्षूंनी विचारले, आपण कुठून आलात, कोठे होतात? तेव्हा भगवंतांनी शांतपणे उत्तर दिले की मी देवताकडे गेलो होतो. ही गो ही गोष्ट थोडी संभ्रमात टाकणारी होती, परंतु बुद्ध पुरुष खोटे कशाला सांगतील? परंतु एक गोष्ट स्पष्ट दिसत होती की त्या दिवशी भगवान बुद्धाचे शरीर एवढे तेजोमय दिसत होते की सप्तरंगाची बरसात व्हावी असे तेज व कांती होती. भगवान बुद्धाचे प्रमुख शिष्य सारीपुत्त यांनी भगवानाचे स्वागत केले व म्हणाले, भगवान, असे कधी पाहिले नाही व ऐकले नाही. कारण सारीपुत्र सतत भगवानाच्या सान्निध्यात होते, परंतु असा प्रकार कधी घडला नव्हता. आज त्याला वेगळीच गोष्ट कळली होती की देवतासुद्धा भगवंताचा उपदेश ऐकायला तत्पर असतात. तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, संबोधी परम घटना आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. म्हणूनच देवतासुद्धा त्या अनुभवाला जाणण्याचा प्रयत्न करतात. तो ज्ञानाचा अनुभव घेण्यासाठी ते उत्सुक असतात. त्यावेळी भगवंतांनी खालील गाथा म्हटली. ये ज्ञान सुत्ता धीरा नेख पुरुषमेरता देवापि तसे पिहती सबुद्धान सतीमती. अर्थात जे साहसी ध्यानात लागले, जे परमशांतीमध्ये रत आहे, अशा स्मृतिवान सम्यक संबुद्धाची देवतासुद्धा स्तुती करतात. आता त्या कथेत देवता भगवान बुद्धांनी म्हटले म्हणजे स्वर्गातील देवता ब्रह्मा, विष्णू, महेश का इंद्र इत्यादी देव याचा अजिबात संबंध नाही. कारण भगवान बुद्धाने देवच काय परंतु आत्माही नाकारला. त्याचा धम्म हा अनात्मवादी आहे. त्यामुळे आत्मा देव या अर्थाने देवता हा शब्द वापरला नाही. येथे देवतेचा अर्थ म्हणजे माणसाच्यावर असलेली चैतन्याची अवस्था, चित्ताची उच्च कोटीची अवस्था. कारण माणसाच्या खाली पशु, वृक्ष हे आहेत, तर देवता आहेत.
तर वर देवता आहेत व माणूस हा मध्य अवस्थेमध्ये आहे. माणसाची उन्नत अवस्था, उच्च कोटीची तरंग म्हणजे देवता. आपल्या उच्च भावना, आकांक्षा आपण सहज एखाद्या माणसाला त्याच्या सदाचरणामुळे व सद्गुणामुळे काय देव माणूस आहे असे म्हणतो, तर त्यामध्ये काय आहे? ही तर हाडामांसाचाच माणूस आहे, मग असे का? तर त्याची चित्ताची चेतना वेगळ्या स्तरावर आहे. म्हणूनच देवताचा अर्थ मनुष्या मनुष्याच्या वर शुद्ध चित्ताचे तरंग. आपल्या बुद्धवंदनेमध्ये एक गाथा आहे, त्याचाही अर्थ येथे समजण्यासारखा आहे. पुरुष धम्म सारथी सत्था देव मनुस्सानन बुद्धो भगवाती बुद्ध या जीवितं शरणं गच्छामी. अर्थात भगवान बुद्ध सर्व लोकांचे जाणकार आहेत. दिशाहीन झालेल्या लोकांना चांगल्या मार्गावर आणणारे सारथी आहेत. तसेच देव व माणसाचे शास्ता आचार्य आहेत. ही बुद्ध वंदनेतील गाथा देवताचे हे मार्गदर्शक आहेत हे सांगते. या प्रकारे भगवान गौतम बुद्ध व देवता यामधील अर्थ स्पष्ट होतो. भगवान बुद्ध त्या अर्थाने देवता मानतात. त्या देवताचा अर्थ शास्त्र पुराणातील देवताशी अजिबात संबंधित नाही. ज्या अर्थी भगवान बुद्धाने आत्मास नाकारला व अनात्मवादी धम्म दिला, त्यामुळे देव समजण्याचा व मानण्याचा प्रश्नच येत नाही. तर भगवान बुद्ध माणसाचे जे उच्च कोटीचे तरंग आहेत, चेतनेचे अशरीरी तरंग, त्यांना देवता म्हणतात. त्यांच्या प्रज्ञावान चक्षूंना त्या देवतांना पाहता येते, ऐकता येते व संवादही करता येतो. हे सर्वसामान्य माणसाला शक्य नाही. त्यासाठी प्रज्ञेची अत्यंत उन्नत अवस्था प्राप्त करून ते ज्ञान मिळवावे लागते. साधू साधू साधू.